एक गोल्डचा ट्रेड देतो. गोल्ड गोल्ड बाय करा बेचाळीसशे ऐंशीला आणि बेचाळीसशे पाचशे डॉलर पाचशे डॉलरला गेलं प्रॉफिट पाचशे डॉलर.
आपण
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या खतरनाक म्हणजे खतरनाक ब्लॉग चॅनलवरती. आजचा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे. खूप दिवसाच्या नंतर ब्लॉग कंटिन्यू करतोय मी आणि नाश्ता करायला थांबलोय. महत्वाचं काय तर विकेंड नसताना आपण आपण फिरायला निघालोय, कारण की फॅमिलीचा प्लॅन झाला होता दोन तीन दिवस. आपण कोल्हापूरमध्ये स्टेला होतो आणि आता आपण कोकणामध्ये जाणार आहे. बघूया आता काय होतं काय नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज ट्रेड पण करणार आहे. आजच्या ट्रेडमध्ये किती प्रॉफिट होते काय नाही सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरली शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. ओके, वाटत आम्ही पेरू खायला थांबलो आणि सावीला मामा ठेवून घेणार आता पेरू कापायला. काय हट्ट, काम काम करावं लागतंय, नुसतं फुकट खाऊन चालत नाही,
पैसे पैसे जमा कर मग.
काम करायला लागतंय. काय मस्तपैकी पेरू वगैरे. तिकडल्या साईडला शाळा बघा कशी येतात, एकदम जुन्या, आपल्याला फक्त पिक्चर मध्ये बघायला भेटते, पण इकडल्या साईडला शाळा बघा कशी आहे.
काजू आउटलेट.
साडेतीनशे डॉलर, साडेतीनशे डॉलर, तीनशे पन्नास डॉलर, तीस हजार रुपयाचं प्रॉफिट रनिंग आहे. रिअल अकाउंट आहे, बघू शकता. बुक करून घेतो मी आता.
आपण.
पाचशे डॉलर, पाचशे डॉलरला गेलं प्रॉफिट, पाचशे डॉलरला गेलं बुक, पन्नास हजार रुपये बुक जस्ट नाव. आता मी एक ट्रेड प्लॅन केला होता, त्या ट्रेडमध्ये जवळपास शंभर डॉलरची रिस्क होती आणि पै आपण डिपॉझिट डॉलर किती होती सगळं दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये जवळपास मी पन्नास हजार रुपयाचे मी प्रॉफिट बुक केलेलं आहे. सगळ्या गोष्टी मी प्रॉपरली दाखवतो, हिंडत फिरत मी खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट बुक करतो, दाखवतो मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये. ट्रेड प्लॅन केला होता आणि माझे जर तुम्ही ट्रेड बघितले ना तर गोल्डमधले माझे सगळे ट्रेड हे बायचेर असतात आणि मार्केट जेव्हा अप ट्रेंडमध्ये असते तेव्हा मी एक आरामशीर आठवड्यामध्ये मी पाच सहा लाख रुपये प्रॉफिट बनवून मी बाजूला निघतो. ही गोष्ट खोटी वाटेल, टेलिग्रामला जावा, माझ्या चॅनलला फॉलो करा, तेव्हा तुम्हाला समजणार आहे. या ट्रेडची हिस्ट्री पण दाखवणार आहे पूर्णपणे तुम्हाला, मी किती डिपॉ अरे किती डिपॉझिट केलं किती नाही, सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तर या ठिकाणी चेक करा तुम्ही प्रॉपरली की हे बघा, पहिल्यांदा रिअल अकाउंट आहे, दाखवतो मी तुम्हाला. रिअल अकाउंट आहे माझं आणि ह्याच्यामध्ये आज बघा मी किती ॲड केले होते, दोनशे सव्वीस डॉलर, नंतर त्र्याहत्तर डॉलर आणि नंतर बघा माझे छोटे एस एल गेले. एस एल बघा किती, तर तेवीस आणि सोळा डॉलरचे स्टॉप लॉस दोन. आणि नंतर टार्गेट बघा माझे कसे भेटले इथं ट्रेडमध्ये. माझे स्टॉप लॉस बघा आणि माझा रिस्क रिवॉर्ड बघा. डिपॉझिट किती आहे दोनशे नव्याण्णव डॉलर, प्रॉफिट किती आहे तीनशे ऐंशी डॉलर. जवळपास खूप चांगल्या पद्धतीने आपण अकाउंट ग्रो केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता माझं अकाउंट हे रिअल अकाउंट आहे एक्सनेसचं. ह्याची डिटेल मी या लेवल्स वगैरे सगळ्या मी ग्रुपवरती जर मी टाकतच असतो. कसं असतं माहिती आहे का आपल्याला ट्रेडिंगला, आपण आता मी एवढे इझी वेमध्ये प्रॉफिट बनवतोय त्याच्यासाठी मी खूप मेहनत घेतली आहे, बरोबर आहे. मी तीन वर्ष दिलेले तर रिस्क रिवॉर्ड फॉलो केला या ट्रेडमध्ये, प्लस माइंडसेट चांगला बिल्ड झालेला आहे. मला भीती वाटली नाही ट्रेड प्लॅन करताना, कारण की सेटअप माझा चांगला वर्क करतो, मला कॉन्फिडन्स आहे. प्लस नंतर माइंडसेट चांगला बिल्ड झालेला आहे आणि मला माहीत आहे स्टॉप लॉस झालं तर मला शांत बसायचं आहे, दोन तीन तास मला वेट करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मॅच होतात ना तेव्हा एक तुम्ही ट्रेडर बनताय म्हणजे की जेव्हा या ट्रेडरमध्ये कसं तीन चार गोष्टी आल्या पाहिजे तुमच्या अंगामध्ये, की माइंडसेट बिल्ड झाला पाहिजे, स्टॉप लॉस झाला तर तुम्हाला ग्रीड नाही झाली पाहिजे, नंतर वेट करता आलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात ना तेव्हा तुम्हाला समजेल की ॲक्च्युअल ट्रेडिंग काय असते किंवा तुम्हाला प्रॉफिट बुक केल्याच्यानंतर पण शांत बसता आलं पाहिजे. ओके, आता माझ्या लेवलपासून मार्केट मी जिथं प्रॉफिट बुक केलं तिथून मार्केट तर भरपूर वर गेलं, पण मी चार्ट बघितलाच नाही. मी प्रॉफिट बुक केल्यानंतर मी चार्टच बघत नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कंट्रोल करता आलं पाहिजे, ग्रीड करता. तुम्ही काय करा, दिवसाला तीन ट्रेड प्लॅन करता ना तर एक तासाला, दोन तासाचा, तीन तासाचा ब्रेक घ्या एका ट्रेड मागे, जेणेकरून तुम्हाला चांगली लेवल भेटेल. बरोबर, बॅक टू बॅक जर ट्रेड घेतलं तर एस एलच जाणार आहेत आणि आलेला प्रॉफिट जाणार आहे. त्याच्यामुळं लक्ष घ्या की आपल्याला ट्रेड प्लॅन करायचा तर प्रॉपर ट्रेड प्लॅन करायचा आहे. एकदम खतरनाक व्ह्यू आहे, बॅक साईडला बघू शकता. ए बाळा एकदम येत राहतात. मी व्लॉगिंग करत होतो आणि प्रँक करत होतो, त्या वाईब मध्ये आलेलो आहे मी परत एकदा. म्हणजे जुने दिवस आठवलेले आहेत मला. जवळपास मला एक वर्ष झाला होता मला व्लॉग बनवून आणि आता परत एकदा व्लॉग चालू केला. कशामुळे व्लॉग चालू केला की मला ट्रेडिंगची बी इन्फॉर्मेशन काहीतरी देता येईल म्हणून मी व्लॉग चालू केला. ओके, आणि असं मला काही लाज वगैरे वाटत नाही व्लॉग वगैरे करताना, मी बिंदास करतो, पब्लिकमध्ये फुल राडा करतो. कारण की जे मला जुने लोक आहेत ना त्यांना माहीत असेल मी कसे व्लॉग बनवत होतो ऑलरेडी. या ठिकाणी बघ कसला खतरनाक बाबो, खतरनाक व्ह्यू आहे एकदम. फायनली आपण रिसॉर्टवर आलेलो आणि एकदम खतरनाकपणे व्ह्यू आहे, बघू शकता. ओके, पलीकडे तर काही दिसणार नाही कारण की पूर्णपणे नारळाचे झाड आहेत सगळे, बघू शकता. खालच्या साईडला असा व्ह्यू आहे एकदम मस्त. आणि इथूनच पाच मिनिटाच्या अंतरावर बीच आहे, बीच वरती जायचं आहे आणि बघायचं आहे काय काय ऍक्टिव्हिटी वगैरे आहेत, काय काय नाही सगळं. फायनली बीच वरती आलोय आणि एकदम खतरनाक आहे. पण लास्ट टाइम मी दिवेआगारच्या बीचला गेलो होतो, आरवी बीच होता, एवढा खतरनाक वातावरण होतं ना तिथलं, एकदम जबरदस्त सीन होता. हा पण आहे ऍव्हरेज ठीकठाक, बघू शकताय मस्त आहे सीन, एकदम खतरनाक नजारा आहे. सकाळी ट्रेड केला, प्रॉफिट बुक करून फुल राडा चालू आहे आमचा. सावी कसं वाटलं नाही सावी? आधीच आम्हाला पाण्याची एकदम खतरनाक भीती वाटते. कॉर्नरला थांबला तरी पण भीती वाटलेली आहे, पण गोल्ड मध्ये स्टँडर्ड लॉट टाकताना काही भीती वाटत नाही, पण अशा ठिकाणी आले की भीती वाटते. मग मला, मला असं वाटतं की इथं रिस्क घेण्यापेक्षा गोल्ड मध्ये अजून थोडी रिस्क घेऊ, जेणेकरून काय तर वाढल तर. किती रुपये? एकाला शंभर का? एक गोल्डचा ट्रेड देतो, गोल्ड गोल्ड बाय करा बेचाळीसशे ऐंशीला आणि बेचाळीसशे अठ्ठ्याऐंशीला सोडून द्या, सगळं क्लिअर होऊन जातंय विषय. गोल्ड गोल्ड बाय करा, गोल्ड गोल्ड गोल्डचा ट्रेड बाय केला ना तुम्ही, मग क्लिअर होतं एकदम. येऊ का?
काय चुका करतो, ऑनलाईन बघतो आणि बुक करतो. या ठिकाणी बघा रिसॉर्ट आहे, रिसॉर्टच्या बाजूला व्ह्यू कसला खतरनाक आहे वाटतं आपल्याला. आणि इकडे बघा नाली असल्याने आहे, काय नुसतं चिरटे बिरटे फिरत असते. ऑनलाईन दिसते आपल्याला भारी, पण ॲक्च्युअलमध्ये समोर बघला ना, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तर भारी वाटेल तुम्हाला, पण ॲक्च्युअल समोरमध्ये जेव्हा बघतो ना तेव्हा तुम्हाला काहीतरी वेगळं वाटतं. त्याच्यामुळं ऑनलाईन बघताना जरा विचार करत जावा.
कोकणामध्ये आलो ना, त्याच्यामुळं ज्वारीची रोटी सांगितली होती आणि सर्वात पहिल्यांदा त्यांनी दिली होती सर्वात पहिल्यांदा दिली होती ही तांदळाची आहे.
आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि पूर्णपणे मी तुम्हाला डिटेलमध्ये ट्रेड वगैरे सगळं एक्सप्लेन करायचा प्रयत्न करणार आहे पुढच्या पण व्हिडिओमध्ये, किंवा ट्रेडिंग कशी आहे काय नाही या सगळ्या गोष्टी मी या चॅनलवरती मी चालू करणार आहे. त्याच्यामुळं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ पडला की नोटिफिकेशन येईल. पुढच्या व्हिडिओसाठी अगोदर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि सगळे अपडेट्स तुम्हाला टेलिग्रामला, इंस्टाला भेटणार, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या, फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.